होय काय वाघ्या येईल आता, दादाबरोबर गेलाय ना. आज बाबाला आईस्क्रीम मला सांगते हा. लहान मुलांना कसं आपण सांभाळतो.
हा हा गुलाब मेला.
चिटिंग डे आपण चटपटीत खातो ना ते. तर आम्ही अजिबात फेकत नाही कैरीचे बाटे. आणि सुगंध तर इतका छान सुटलेला घर.
भेंडी कापून त्या गवत आहे ना, ती माती आहे ना, ती व्यवस्थित हे करतात.
दुसरा काय लावता येईल त्या जुईच्या बिया पण टाकल्या मग.
त्याच्यातच टाकलं.
शेरू तो बघा, मग अशी जाऊन आले ना एकदा. सकाळी सकाळी इतकं छान वाटतं ना. समोर चहाची पात बघा, तुम्हाला सफेद सफेद दिसतंय का? ते दवाचं पाणी असतं ना, त्याच्यामुळे ते असे सफेद सफेद दिसतं ते. म्हणजे ते पाणी असतं ना, ते बर्फासारखं असं गोठून राहतं ते. आणि आता ऊन पडलं ना की ते आपोआपमध्ये पाणी म्हणजे विरघळून जाईल ते दव. म्हणजे ते बाहेर असं बसलं ना ह्या मागच्या साईडला इतकं छान वाटतं ना. व्ह्यू खूप छान आहे आणि इथे मला आवडतं इथे बसायला. ही माझी आवडती जागा आहे, ही मागची पडवी. इथे छान असं बसायचं आणि हा सगळा निसर्ग, झाडं वगैरे असं बघत राहायचं. माझ्या आवडीचं काम आहे. किती धुकं आहे बघा समोर, बघा सफेद सफेद एकदम दिसतंय. तर समोरचं रान आहे ना, काही दिसतच नाही. आता थोड्या वेळाने सगळं असं पसरत जाईल मग. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आज वार आहे शनिवार आणि आज कुणालची सुट्टी आहे, त्याच्यामुळे असं निवांत सगळं आहे. <laughs> म्हणून इथं शांतपणे ना बसले होते. आणि इथे ना मला आवडतं बसायला, ही माझी आवडती जागा आहे. शेरू ना आता इथे आला होता, म्हणजे मी आता इथे बसले होते ना, बराच वेळ तो इथे घुटमळ होता. कुणालच्या वेळ त्याला घेऊन आलेले. त्यांना आधी स म्हणजे अजून त्यांना सोडत नाही बाहेर. आता कुणाला वाघ्याला घेऊन गेला राऊंड मारायला, मग वाघ्या गेला मग शेरूला पण जायला पाहिजे ना. मग ते असं चलबिचल चालू होते ना, मग कुणालच्या बाबा त्याला आता घेऊन गेले राऊंड मारायला. आणि येतील मग. आणि एकदम खेळायच्या मूडमध्ये सकाळी सहा वाजता दोघांनी दरवाजा ठोकवलाय. हां, म्हणजे त्यांना जाग आली ना, म्हणजे अलाराम वाजला ना की दोघांचं चालू होऊन जातं. त्यांना बरोबर माहिती पडतं की आता फोन वाजलाय, आता सगळेजण उठणार. कारण रोजचा अलाराम आपला ठरलेला असतो ना, साडेपाचचा एक अलाराम असतो आणि सहाचा. आणि मग दरवाजा ठोकं होते. तर आज म्हटलं सुट्टी आहे, त्याच्यामुळे आम्ही पण काय एकदम निवांत होतो, जास्त असं लवकर उठलो नाही, सव्वा सहाला उठलो आम्ही. आणि आता गेले तर राऊंड मारायला, त्यांना खेळायला जायचं आहे. आज एकदम अशा ह्याच्यामध्ये आहेत, जोशमध्ये आहेत खेळायला बाहेर जायला. पण इतक्यात काही सोडणार नाही, कारण शेरूची जखम ना म्हणजे झाले आता सुकी झालेली आहे, पण तरी पण अजून तिला ना वरती त्यांच्या बघा अंगावरती केस वगैरे असतात ना, ते अजून काही आलेले नाहीत. तो बघा आला, तुम्हाला मी दाखवते हा. मी जखम काय तुम्हाला दाखवलेली नाही, आता दाखवते. कोका आपला आला. शेरू इकडे बघ, काय काय. आणि ही बघा त्याची जखम बघा, केवढी जखम.
गवत खा चल, गवत खायचं चल.
हा गवत खायचं आहे. हा ही बघा केवढी जखम आहे, ती सुकलंय आता, फक्त वरती बघा अजून काही आलेलं नाहीये.
चल
जरा पण दुर्लक्ष झालं असतं ना त्याला खूप भारी पडलं असतं.
होय काय वाघ्या येईल आता, दादाबरोबर गेलाय ना टाटा, येतोय वाघ्या. वाघ्या बोलल्यावर मागे फिरला, इकडे तिकडे शोधतोय वाघ्याला. हम्म आता येईल हा. जरा एक दोन राऊंड मारले ना की मग शांत बसा. शेरू आपला खूप गुड बॉय आहे, म्हणजे सगळं ऐकतो आपलं, खूप छान आहे तो. पण इतकंच की आता जरा ते फिमेल डॉगच्या ह्याच्यामुळे थोडंसं जरा सैरभैर झालं आहे, <laughs> नाहीतर जरा आहे, हुशार आहे खूप. तर मागच्या वेळेस जेव्हा बघा ते तुम्हाला शेअर केलं ना की शेरू आपला जातो, त्यावेळेस तुमच्या सर्वांच्या खूप अशा कमेंट आल्या की त्यांचं ऑपरेशन वगैरे करून घ्या, नसबंदीचं वगैरे. खरं म्हटलं तर आहे ना, ह्या गोष्टी आम्हाला सगळ्या माहितीच नव्हत्या, कारण पहिल्यांदाच आता आम्ही ह्या दोघांना की नाही सांभाळलेले आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी आम्हाला काही इतक्या माहिती नव्हत्या. त्याच्यामुळे जिकडे तिकडे चौकशी केली आम्ही. परत डॉक्टर बघा त्या दिवशी आले होते ना, त्यांना पण विचारलं आम्ही की हे नसबंदीचं वगैरे काय असतं, कसं काय. तर त्यांनी सगळं डिटेलमध्ये सांगितलं आम्हाला की अशा अशा पद्धतीने करतात नसबंदी वगैरे, परत खर्च किती येतो, काय करतो आणि त्यांच्या हेल्थसाठी सगळं चांगलं असतं का. तर त्यांनी सांगितलं खूप चांगलं असतं, त्यांचं आयुष्य वाढतं असं त्यांनी सांगितले. आणि नसबंदी केल्यानंतर पण काय होतं की थोडे थोडा टाईम जातो, म्हणजे लगेच काय त्यांचं हे कमी होत नाही, थोडा वेळ घेणार, म्हणजे समजा ना दीड दोन महिने तरी जाणार सगळं थोडंसं हे नॉर्मल व्हायला, असे ते म्हणाले असं. त्याच्यामुळे आमचं तर झालेलं आहे फिक्स त्यांचं करायचं, ते कधी करायचं अजून काय आम्ही फिक्स नाही केलेलं आहे. सगळ्यात आधी पहिलं तर त्याची जखम आहे ना पूर्ण अशी बरी होऊ देत. आता तो आहे व्यवस्थित, खाण्यापिण्या त्यांचं सगळ्यांचं व्यवस्थित आहे. आणि खूप जणांच्या अशा कमेंट पण मला आल्या होत्या की वेट लॉस झालं आहे, वेट लॉस झालं आहे, म्हणजे खूप बारीक झाले दोघंजणं. अहो तुम्हाला काय सांगू, म्हणजे मी सांगितलं होतं तुम्हाला, दाखवलं पण होतं, म्हणजे गेलेला का घरी यायचेच नाही, जेवायला वगैरे पण यायचेच नाही. मी इकडनं जेवण घेऊन त्यांच्या मागे मागे जायचे, म्हणजे त्यांना खाण्यापिण्याचं पण भान राहत नाही. बोला पूर्ण दिवस नाही पाणी नाही अन्न काय नाही, असे वेड्यासारखे ते म्हणजे होऊन जातात हे मुके जीव असतात ते ह्याच्यासाठी. त्याच्यामुळे मग त्यांना काही भानच नाही राहायचं. शेवटी मग आम्ही कंटाळून त्यांना पकडून आणलं. हे मारामारी वगैरे सगळं झालं ना, आणि मग आता सोडतच नाही मग. पण आता तब्येत चांगली झाली ना शेरूची, आता आहे व्यवस्थित.
हम्म, आता फ्री
पण अजून जरा थोडे दिवस खाणं पिणं व्यवस्थित दिलं ना की होईल आता व्यवस्थित.
होईल आता बरोबर.
पण हे फक्त या फिमेल डॉगमुळे ना दोघांची पण तब्येत खराब झालेली आहे.
माझी चप्पल मला घाला.
शेरू तो बघा कसा, त्याला ते खायचं आहे. आता मोकळं सोडलं तर जातील उधळायला बाहेर, पण नको उगाचच मारामाऱ्या करणार काय नाही. आता ह्या दोघांना वॅक्सिन वगैरे दिलेलं आहे, हे जरी कोणाला चावले काय झालं ना तरी पण समोरच्या ह्याला काही नुकसान नाही होणार. पण बाकी आता इतर बघा डॉगी असून त्याला काही वॅक्सिन बिक्सिन काही दिलेलं नसतं ना, त्याच्यामुळे भीती तर असतेच ना. त्याच्यामुळे आता जास्त अशी रिस्क घ्यायची नाही आहे. आता हे इथे डॉक्टरांचं इकडे इथे गावी ठिकाणं नसतो, आणि मला असं वाटतं की ते फिरती व्हॅन बघा असते प्राण्यांसाठी तशी पाहिजे, डॉगींसाठी तर खास पाहिजे. काय करू शकत नाही आपण, असं आहे ते.
तर बागेतल्या कामाला बघा सुरुवात केलेली आहे. म्हणजे आज सकाळी खूप लवकर बागेतल्या कामाला सुरुवात केली आणि इतक्या लवकर जर का मागच्या साईडला गेलो असतो ना काम करायला, म्हणजे थोडंसं रिस्की असतं ते. आणि त्याच्यामुळेच मग कुणालच्या बाबा म्हणाले की मागच्या साईडला नको बाग साफ करायला, आपण पुढच्या साईडला करूया. काय असतं की सकाळच्या वेळेस म्हणजे खूप लवकर कसं थंडावा असतो खूप, आणि अशा थंड वातावरणामध्ये जे जीवजंतू असतात ना ते थंडाव्यासाठी येऊन की नाही बसलेले असतात. आणि जर का आपण त्याच वेळेस काम करायला गेलो तर आपल्यालासुद्धा मग नुकसान होण्याचे चान्स असतात. त्याच्यामुळे खूप असं लवकर आम्ही बागेमध्ये जायला मागत नाही. म्हणजे ऊन असं चांगलं असं वर आलं ना, म्हणजे वातावरण थोडंसं असं वाटलं की नाही आता गरम व्हायला सुरुवात झालेली आहे, आणि त्यावेळेस मग आम्ही घराबाहेर पडतो काम करायला. तर आता सकाळी की नाही खूप असं लवकरच आम्ही घेतलं होतं आज काम करायला. तर कुणालच्या म्हणून त्याला पुढेच आपण साफ करायला घेऊया, म्हणजे आपल्या बागेत कुठे पण कामच करायचं ना तर पुढची बाग आपण साफ करायला घेऊया. तर इथे चाफ्याची झाडं वगैरे आहेत ना, त्याची माती वगैरे कुणालच्या वगैरे उकरून घेतली, की रान बिन सगळं वाढलं होतं अवतीभोवती, ते सगळं साफ करून घेतलं. आणि मला सांगितलं त्यांनी की कटिंग करून घे झाडं, म्हणजे गुलाब वगैरे आहेत ना, त्या त्याची रोपं आहेत ना ते कटिंग करून घेतली. परत मोगऱ्याची रोपं आहेत ती कटिंग करून घेतली. आणि प्रत्येक झाडाच्या मुळाशी तण वगैरे भरपूर वाढलेलं आहे, त्याच्यामुळे तणसुद्धा काढायला की नाही सुरुवात केली. आता समोर पण तुम्हाला जितकं पण काही दिसतं ना, मिरचीची रोपं वगैरे आहेत तिकडे, ते सगळं म्हणजे जितकं शक्य होईल ना तितकं रान वगैरे काढायचं म्हणजे आम्ही प्रयत्न केला. म्हणजे जवळजवळ एक तास आम्ही बागेमध्ये की नाही काम केलेलं आहे. बारक्याला खूट लागते ना, बघा पोरं माझी कशी गपचूप बसलेत. आम्ही काम करतोय ना, शेरूकडे बघा, शेरूकडे वाघ्याला जायचंय बाहेर, त्याचं सगळं लक्ष बाहेर आहे आणि कुटकुट कुटकुट त्याचं चाललेलं आहे. शेरू बघा असं शांत बसलाय. पोर गुणाचा आहे माझा, गुणाचा लय ना शेरू. शेरू माझा गुड बॉय आहे, वाघ्या पण गुड बॉय आहे. तुम्हाला दोघांना मी थोड्या वेळाने खाऊ देणार हा, खाऊ खायचंय ना आज तुम्हाला आईस्क्रीम. हा आज बाबाला आईस्क्रीम आणा सांगते. हा एकदम गुड बॉय बनायचं, काम होईपर्यंत एकदम गुड बॉय बना, समजला? कुणाला फुलं घेऊन जा घरात.
ही घे, ही फांदी.
तर हे बघा, हे आहे ना आपल्या सर्व झाडांची कटिंग चालू आहे. जास्त करून मोगऱ्याची झाडं आहेत ना त्यांची, ह्या बघा ह्या फांद्या असतात ना, ह्या सगळ्या वेस्टेज आहेत, म्हणजे झाडांचं ताकद खातात ना झाडांची, त्याच्यामुळे ह्या कटिंग करून घ्यायच्या.
हम्म.
त्या पावसामध्ये वाढतात त्या, ह्याला काय फुलं वगैरे काही येतच नाही. त्यामुळे सगळ्या आता झाडांना इथं कटिंग करून घेतलं आहे. गुलाब पण कटिंग करून झाला, मोगरा वगैरे सगळं, आणि चाफा वगैरे सगळं जरा तण काढला. बघू दे, त्याची पानं पण एकदम ग्रीन असतात ना,
हे काय, हे बघ ना, हे बघ कळतं, हे बघ, हे घे. हे बघ,
पानामध्ये हे असं फरक असतो लय, म्हणजे काय काय पानात ना एकदम डार्क असतं, ज्याला फुलं येतात ते डार्क असतं ना,
हा पण हे हे बघ कसे दिसतात ना, हे पुढे पण वाढ वाढ नाही बघ.
हां वाढ होत नाही त्या.
ते पुढचे बघ, पुढचं टोक बघ.
फक्त ते फांदी वाढते, ह्याला फुलं बिलं काय येत नाही. आणि पानांचा रंग बघा, हा असा एकदम ग्रीन आहे आणि एकदम डार्क आहे.
आता हा बघ, हा बघ, इथे बघ, हा बघ, इथे फुल, हा बघ, इथे बघ, लगेच फुल आलेलं दिसतंय.
हां तेच. आणि अशी कटिंग केली ना झाडांची का फुलं वगैरे अशी पटकन ना येतात.
छान होतात फुलं.
त्याच्यामुळे कटिंग करायची कोणत्या पण झाडांची.
फुला मोगऱ्याला वेळोवेळी कटिंग केली तर तुम्हाला मोगऱ्याची फुलं जास्त देणार.
भरपूर. आणि आता कसं फुलाला सुरुवात झालेली आहे ना मोगरा, आता येतोय.
आता मोगरा येईल, थंड आता पडली ना, एकदम गार थंडी पडली तर गायब होईल मोगरा, मग माग भेटेल.
हां, उन्हामध्ये चांगला फुल.
आता ऊन जसं पडेल ना तसं नाही, एकदम थंडी पडायला लागली.
हां, कटिंग गरजेचं आहे. कटिंग काय काय फांद्या त्या बघा जमिनीला पण आलेल्या आहेत, आपोआप त्या उगवतात ना तेव्हा खाली समोर.
झाडं कधी त्या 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 ठेवायच्या नाही, त्या वेलीसारख्या वाढत बसतात त्या.
हां, त्याला फुलं नाही काय नाही काय नाही.
काय नाही त्या त्यांना नंतर फुलायला भरपूर टाइम घेतात त्या. त्या बघ, त्या वेलीसारख्या त्या वाढणार.
झाडांचं कसं असतं, किती करू तेवढं कमीच असं आहे ते. लहान मुलांना कसं आपण सांभाळतो.
हा बघ, हा गुलाब मेला आपला पावसाने.
पिवळ्या रंगाचा ना गुलाब तो.
हम्म, हा बघ, हा मेला.
पावसामुळे खूप आमची झाडं खराब झाली ह्या टायमाला. पाऊसच भरपूर पडला तर करणार काय. तर वाघ्या शिरूला आता खायला दिलं, त्याचं औषध द्यायचं बाकी आहे. तर कुणालच्या वर म्हटलं की त्याला द्या जरा. मी आता घेतलं आहे नाश्ता बनवायला. कडवा करेला चिरते, ह्याची पण भाजी करायची आणि शिराळ्याची भाजी करते. म्हणजे भाजी आणि भाकरीच करते, कारण काल रात्री ना आम्ही भेळ बनवलेली, शॉर्टकटमध्ये जेवण झालं होतं. त्याच्यामुळे आता मला असं वाटतं सगळ्यांना भूक लागली असेल, तर भाजी भाकरी खाल्लेली सगळ्यात बेस्ट आहे असं. संध्याकाळच्या वेळेस मग चिटिंग चिटिंग डे आहे ना, संध्याकाळच्या वेळेस काहीतरी चटपटीत करायचं आहे. तर पटापट आता हां ची हां मग चिटिंग डे आपण चटपटीत खातो ना ते.
कुठला चिटिंग
आता शिराळ्याची भाजी करणार आहे, पण ती नॉनव्हेजमध्ये करणार आहे मी, व्हेजमध्ये नाही. हल्ली ना नॉनव्हेज खाण्याची इच्छा होते, कारण हे आपण गोड वगैरे खाल्लेले आहे ना, फराळ वगैरे खातो ना, त्याच्यामुळे असं खाऊचं वाटतं. तर तेच आता झटपट्यांना बनवते आणि भाकऱ्या करते फटाफट. काल पण मला वाटतं तुमच्याशी नॉनव्हेज रेसिपी शेअर केली, कांद्याची पातीची भाजी केली होती ना, ती पण नॉनव्हेजमध्ये झाली होती. आता ह्याच्यामध्ये पण सुकी मच्छी आहे आपल्याकडे, बघी म्हणून ती टाकून मी करणार आहे. झटपट तुम्हाला दाखवते, साधी सिंपल आहे, त्याच्यात तसं काही वेगळं असं काही करायचं नाही आहे. चला आता भाजीची बघा थोडीशी मी तयारी केलेली आहे. हे शिराळे बघा कटिंग करून घेतलेत आणि त्यात मी हे सुकलेल्या कैरीचे बाटे टाकणार आहे. मस्त लागतात हे सुकलेली कैरी. हे बघा हे दोन तीन हे बाटे तर इतके छान लागतात ना, जेव्हा पण मी सुकवते ना मी अजिबात फेकत नाही कैरीचे बाटे. हे पण मस्त चवीला एकदम. हे आलं लसूण चेचून घेतले, मच्छी बघा भिजवलेली ना, एक दहा मिनटं होऊन गेलेत ना, छान अशी भिजले. आता दोन तीन पाण्याने फक्त ती धुवून घ्यायची आणि त्यात मी एक बटाटा पण टाकला आहे. आणि ते भरपूर असा कांदा बघा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो, आता अजून कोथिंबीर चिरायची बाकी आहे आणि कढीपत्ता पण घेणार आहे. आणि ह्याच्यामध्ये आहे कांदा खोबऱ्याचं वाटण, जे फ्रीजमध्ये होतं मला ना काढून ठेवायचं लक्षात नाही राहिलं. तर आता मी थोड्या वेळाने जरा वितळलं ना, एक मिनटं जरा मी फोडून दाखवते. हे बघा आता भाजी फोडणीला घालेपर्यंत ते जरा वितळेल, मग आपल्याला हे म्हणजे जास्त नको, हे थोडंसंच पाहिजे. चला आता पटकन ना फोडणी करून घेऊया. आणि आज ह्या भांड्याचा वापर करते. हे बघा हे भांडं भा मागे घेतलं होतं ना, ते काय अजून काय वापरलेलं नाही ना, बघूया ह्याच्यामध्ये जमते का भाजी कालवण. त्यात बघा थोडंसं तेल घातलं आहे.
तर तेल बघा तापल्यानंतर त्यात कढीपत्ता टाकला आहे, भरपूर असा कांदा घातला आहे, आलं लसूण याची पेस्ट टाकलेली आहे. चांगलं असं परतून घेतलं कांदा लाल होईपर्यंत आणि मग त्यात टोमॅटो घातलेला आहे. त्याच्यानंतर सगळे मसाले म्हणजे तिखट मसाला, हळद, गरम मसाला, धणे जे जिरे पूड आहे ना ते घातलेलं आहे. आणि मग कांदा खोबऱ्याचं वाटप. आता कांदा खोबऱ्याचं वाटप मी खूप कमी प्रमाणात घालणार आहे, फक्त लहान एक चमचा. काय होतं की सुकी मच्छीचं बघा कालवण असतं ना, त्यात असं जास्त खोबऱ्याचं वाटण वगैरे टाकलं ना की त्याची चव थोडीशी हे गोडसरसारखी होते. म्हणजे जितकं कमी टाकू ना तितकं चांगलं असतं. आणि हे वाटण कसलं ह्याचं ओल्या नारळाचं वाटण आहे ना, त्याच्यामुळे. तर इथे बघा आता थोडंसं मी वाटण बघा टाकून घेतलेलं आहे आणि एक वाफसुद्धा येऊन देईल मी झाकण ठेवून. जरा तेल सुटलेलं असलं ना की छान वाटतं, मग तरी चांगली येते. आणि मग सुकी मच्छी आहे ना भिजलेली ती टाकलेली आहे, उसरी टाकले आणि कैरीचे बाटे. आता ह्या कैरीच्या बाट्यांमुळे म्हणजे उसरीमुळे इतकी छान चव येते या भाजीला. म्हणजे आपण कोकम घालतो ना त्याची चव वेगळी असते, चिंचेची चव वेगळी असते आणि ह्या सुकलेल्या कैरीची चव की नाही वेगळी असते. त्याच्यामुळे म्हणजे तुम्ही चिंच घातलात ना तर थोडीशी टेस्ट की नाही बदली होणार ह्या भाजीची. ह्या सगळ्या गोष्टी असतात जेवणामध्ये. <laughs> म्हणजे प्रत्येक पदार्थाची बघा आपली आपली एक चव असते ना, ते सांगते मी. तर इथे आता बघा पाणी घातलेलं आहे गरजेप्रमाणे. त्याच्यानंतर मी कोथिंबीर घातले, मीठ घातले चवीप्रमाणे, झाकण ठेवून ही भाजी ना शिजत ठेवले. आणि त्याच्यानंतर इथे बघा आता भाकऱ्या करायला की नाही सुरुवात केलेली आहे आणि मिक्स पिठाच्या भाकऱ्या आहेत या. ह्या बघा भाकऱ्या करून झाल्या आहेत. ही शेवटची भाकरी तव्यावरतीच ठेवले, म्हणजे थोडीशी कडक असेल ना तर मला आवडते खायला. आणि तुम्हाला आता भाजी दाखवते आपली. हे बघा काय मस्त झाले कालवण आणि सुगंध तर इतका छान सुटलेला घरभर. आता ना कुणालच्या बाबांना देते खायला. आता बाहेर चूल पेटवले, कुणाल गेलाय सायकल चालवायला आणि त्याला जाऊन अर्धा पाऊण तास झाला, अजून काय आलेलं नाही आहे. जरा म्हटलं त्याची वाट बघते मी, तोपर्यंत कुणालच्या बाबांना देते खायला. ते बाहेर आहेत मागच्या पडवीत. मला वाटतं चूल पेटवली असेल आणि ते वाफा बघा तयार केलेला आहे ना, त्यात काय करायचं होतं म्हणजे बियाणं वगैरे रुजवायचं आहे, त्यातलं काय तण बिन थोडंसं काढायचं बाकी होतं त्या मातीतलं, मला वाटतं तेच करत होते वाटतं. आणि लाकडं पण थोडीशी आता आम्ही साफसफाई केली ना पुढे, तर एक दोन लाकडं मोठी मोठी ना सापडली होती, तर ती जरा तोडून वगैरे घेतली चुलीसाठी. लाकडं पण जायचं आहे जमा करायला, पण कसं बघूया आता. मला वाटतं आज तर काय जमणार नाही, उद्या किंवा परवाला सुरुवात करायला लागेल. काल तिकडे ना मागचं रान जरा साफ करून घेतलं होतं, वाट आहे ना तिकडची जायची ती. मला वाटतं एक दोन दिवसात ते काम करावंच लागेल, कारण लाकडं आता साफ संपलेली आहेत, आता अजिबात नाही, एखाद दोन दिवसच जातील. चला ह्यांना देते पहिला खायला. बोका तो बा आला. <laughs> मी म्हटलं तू सायकल घेऊन इकडे येतोयस. हा बा, हे असं असतं आमच्याकडे. पाणी देऊ पियाला? बाटली नेलेली पाण्याची? दमलाय बघा, सायकल चालवायला गेला ना दमला. कुठे गेलेला, कुठल्या साईडला गेलास?
आणि आम्ही इथं काळजी नाही, दोन तास झाले ना गेलेला, नऊ वाजता गेलाय तो आता अकरा वाजता घरी आलेला आहे.
टाइम नाही बघितला मी, नऊ वाजता गेलो.
आणि फोन पण नाही.
नऊ वाजता गेलेला, नऊ वाजता गेलेला बरोबर.
बाबा बोलतो नऊ वाजता गेला. आम्ही इथं काळजी करून करून
मी स्वतः हे मॅच लावली ना हायलाइट, तेव्हा तू पळा गेलास.
एवढं लांब नाही जायचं. आणि फोन पण नाही नेला, मग काळजी लागून राहते ना, फोन घेऊन जायचा.
लांब नाही ग, थोडा टाइम असतो सायकल. आता ते लोक सायकल चालवतात ना, मी बघितलं ट्रॅकिंग वाले आरामात जातात प्रेमाने सायकल.
हां हां, फास्ट नाही चालवत.
त्यांना आपल्या फास्ट नाही, ते लोक लांब जायला त्यांचे नियम आहे, हळू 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 जातात पण प्रेमाने.
आम्हाला चिंता म्हणजे काय, तिथे ह्या एस टी बिष्टी ना गावच्या ठिकाणी व्यवस्थित चालवत नाही, त्याच्यामुळे जरा चिंता लागून राहते.
त्यांना हॉर्न नाही की काय नाही, धपकन येतात वर अंगावर.
हां, हॉर्न बिन वाजवायची इथे पद्धत नाही, त्याच्यामुळे जरा चिंता वाटते, नाही तर काही नाही.
मग
आणि फोन पण नाही ना ह्याने नेलेला, त्याच्यामुळे फोन नेला घेऊन जायचा. फोन का नाही नेला?
दहा बारा किलोमीटर चालवले, बारा किलोमीटर चालवले.
हां, बारा किलोमीटर कशावर मोजलंस?
त्या मॅपवर बघितलं ना किती किलो काय,
अच्छा, मॅपवर कसं फोन नाही नेला मग मॅप कसा तुला माहिती पडला?
मॅपवर बघितलं कसं केलं काय ते रस्ता.
अच्छा, हां हां हां.
बारा किलोमीटर नाही जास्त गेलास तू, तरव्यातून आलास ना?
बारा किलोमीटर सायकल चालवली, चालत अजून जास्त
हा.
चालत म्हणजे मध्ये मध्ये चाललाच पण.
चालत आलो अजून चालू हायवेवरून तर.
हं, हं, हं. तेव्हा दोन तास गेले. चला त्याला आता नाश्ता करू दे. काय भाजी भाकरी केलेली खातोय. दमलेला आला तेव्हा. फोन घेऊन जायचं कधी पण, फोन न्यायला का चिंता नसते ना. बाबा माझं चिंता करत होतो, राहायला कुठे राहायला कुठे, अजून आला नाही. आणि आता हे कुणालचे बाबा पण बघा बाहेर चाललेत. सायकल आतमध्ये ठेवूया आता, ऊन येईल ह्या साईडला. कुणाल खा आधी. हां, हे चाललंय तरळ्यात त्यांचं काम आहे. हा, कोण शेपटी हलवतोय हलू हलू, कोण शेपटी हलवतोय? वाघ्या वाघ्या शेपटी हलवतोय. शेरू तुला थंडी वाजली? ब्लँकेट घेतलास तो? ओ शेरू, थंडी वाजली काय तुला? हां बघा असं बसला एटीत बघा. बोका बसा बसा, आली मी. चलो आमच्याकडे बघा आता काम चालू आहे परत संध्याकाळचं. काय केलं? चला चाय पियाला, संध्याकाळचा चहा. टाकलं पाणी इथे?
काही थोडं
मग काय केलं मग आता?
माती सुट्टी करतो, दगड काढतो.
हम्म, बियाणं लावायचं बाकी आहे ना अजून आमचं. तर चला मग ताईंनो, आता हे थोडंसं जरा उकरलेली माती आहे ना ती जरा लेवल करून घेतो. त्याच्यानंतर ही छोटी छोटी रोपं जे आहेत त्यांना पाणी घालायचं आहे. आता कसा पाऊस बघा बंद झालेला आहे ना, किती पाच सहा दिवस झाले ना पाऊस नाहीच पडलाय ना, पाऊस नाही पडला, त्याच्यामुळे आता जे काही बियाणं वगैरे लावलं आहे किंवा छोटी छोटी झाडं आहेत ना, त्यांना संध्याकाळच्या वेळेस आम्ही ना पाणी घालतो. आणि गोंड्याची रोपं लावलेली त्यांना पण आता पाणी घालावं लागतं. म्हणजे पाणी घालायचं काम आता हळूहळू आपलं की नाही सुरू झालेलं आहे. तर चला आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.